मानवत शहरात जवळपास सगळ्याच कामांना आपण पूर्ण करून दाखवले आहे. विकास कामांना कायमच गती दिली आहे. हे करत असताना काही कामे शिल्लक राहिले आहेत. प्रभाग क्रमांक तीन मधील रस्ते व नाल्यांचे राहिलेले सर्व कामांचा शुभारंभ आज युवा नेते डॉक्टर अंकुश लाड यांच्या हस्ते करण्यात आला. भागातील नागरिकांच्या मागणीनुसार शासन दरबारी पाठपुरावा करत निधी उपलब्ध करून आणला व त्या कामाचे आज उद्घाटन केले. चंदनेश्वर मंदिर, कोट गल्ली, मार्कंडेश्वर मंदिर, माळी गल्ली, विठ्ठल मंदिर, आदिशक्ती चौक, बाळासाहेब ठाकरे चौक, खंडोबा रोड परिसरात हे कामे लवकरच पूर्ण होत असल्याने स्थानिकांनी समाधान व्यक्त करत डॉक्टर अंकुश लाड यांचा सत्कार केला. माता भगिनी व सर्वांनी केलेल्या सत्काराबद्दल आभार व्यक्त करत कामे दर्जेदार होण्यासाठी आपण स्वतः लक्ष घालावे व काही सूचना असतील तर द्याव्यात असे आवाहन केले. तसेच आजपर्यंत अनेक कामांना आपण मार्गी लावून शहराचा कायापालट केला आहे. येणाऱ्या काळात सुद्धा तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने विकासाचा हा आलेख उंचावून शहराचे नाव मोठे करू हा विश्वास दिला. या प्रसंगी अनिरुद्ध पांडे सर, बाळासाहेब मोरे, दिगंबर बारटक्के, सत्यशील धबडगे, संजय लोखंडे, सुनील बेदरकर, सचिन लांडे, राधाकिसन करपे, बप्पा रासवे, प्रकाश लाड, गणेश मोरे, किशोर लाड, आप्पा भिसे, उमेश घाडगे, नागनाथ कुऱ्हाडे, फकीरा तुमेवार, उत्तम खटले, मधुकर खटले, अनिल घाटोळ, श्रीराम पकवाने, खुदूस शेख, सलीम शेख, मतीन काझी, एजाज सय्यद, शेख मोहसिन, शेख अलीम, रवी वाघमारे, हरी चटाले, सुनील फटाले, सोमनाथ करपे, धनंजय गाजरे, वैभव घोलप, सचिन सोनवणे, विशाल दहे, सार्थक साखरे, लहू दहे, संदीप पवार, पवन साखरे, सूर्यकांत कडतन, बाळू पांढरे, अविनाश देशवाने, बळीराम माने, राजूभाऊ लोखंडे, बंडूभाऊ झारे, केशव पवार, पवन बोलेवार, आकाश गिराम, प्रमोद कुटे आदींची उपस्थिती होती.